जय शिवराय मित्रांनो. सो फायनली आज तोच दिवस आहे ज्या दिवशी आम्ही चाललो आहे मराठीपाड्याला, जिथे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर बनलेले आहे. तर बघूयात पुढे काय काय भेटते आपल्याला मंदिरामध्ये बघायला. मिळूया पुढच्या रस्त्यामध्ये. आता आताच आम्ही निघलोय, थोड्याच वेळात गाव सोडणार आम्ही. बघूयात किती वेळ लागतो. आता वाजले चार छत्तीस. सो आम्ही पोहोचलेलो आहे कुडूसला. बघू शकता इथे ट्रॉफिक लागलेली आहे, कारण की आता उरूस चालू आहे ना. बघूयात आता किती वेळ लागतो ट्रॉफिक मधनं निघायला. माझ्या परममित्राला रस्त्याबद्दल दोन शब्द बोलायचे आहेत, बघूयात काय बोलतात ते. इकडे आता बघा,
मी तर बोलतो तुम्ही फिरायला या टायमाला तर तिथे येऊ नका, कारण की रस्ता तुम्ही बघा पहिला कसा रस्ता आणि रस्त्याचं काम चालू आहे, ट्रॉफिक पण जोरदार आहे. पुढं मीच ड्रायव्हर असून मीच कंटाळलो चालवायला गाडी. पुढे रस्ता दाखवता ना.
बघू शकता रस्त्याची अवस्था काय अवस्था आहे. अशा रस्त्यात माणूस कसा वेळेवर पोहोचणार आहे? यावर काहीतरी उपाय केला पाहिजे की नाही.
पण एक आम्हाला असा आनंद आहे का आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात चाललोय.
पोहोचलेलो आहे आंबाडीला, बघू शकता. चाललोय ब्रिजवरनं. पावसाचे वातावरण तर वाटतंय, बघूयात पाऊस येतो की काय. सो गाईज, आपण पोहोचलेलो आहे इथे वडवलीला.
आज मंडे, आज पीठ करते असेल फोन. कारण
वडवलीवरनच रस्ता आहे इथे आतमध्ये जायला. बघू शकता आपण, ते आपल्याला झेंडे वगैरे लावलेले भेटतील. हे बघा,
राईट? होय. एक.
हा इथे वडवलीला पोहोचल्यावर लेफ्ट साईडने जायचं आहे. बघू शकता हा रस्ता. सो गाईज, आपण पोहोचलेलो इथे हिवालीला. इथने आपल्याला डाव्या साईडला जायचं आहे. बघू शकता, या साईडला नाही जायचं आपल्याला, डाव्या साईडला जायचं आहे. इकडनं गेला का असं तुम्हाला इथे गाव बघायला मिळेल. त्याच्यात थोडं पुढेच पुढे जाऊन आपल्याला राईट साईडला म्हणजे उजव्या बाजूला बोलायचं आहे. इथे आल्यावर आपल्याला दोन रस्ते भेटतील, एक डाव्या बाजूला एका उजव्या बाजूला. आपल्याला उजव्या बाजूला बोलायचं आहे. राहिलेत महाराजांचे मंदिर बघायला.
व्ह्यू व्ह्यू व्ह्यू. गर्दी बघा, गर्दी गर्दी.
काही सेकंदामध्ये आपण इथे महाराजांच्या मंदिराजवळ पोहोचणार आहेत. बघू शकता इथला व्ह्यू.
बाप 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 बाप, रांग बघ उभं लागली.
आणि इथे ट्रॉफिक लागलेली आहे. इथे महाराजांच्या मंदिरामध्ये. हे माझा मित्र परिवार. तुमच्या तोंडावर काय आनंद दिसत नाही, खुश नाही का इकडे येऊन?
नाही.
बघू शकता इकडे किती आज ट्रॉफिक आहे. आज रविवार आहे ना, त्या कारणाने. महाराजांचं मंदिर आतमधील दृश्य थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतोय.
चला चला चल चल चला, तुम्हाला दाखवतो. जस्ट पावती फाडले दहा रुपयाची आणि गाडी लावली तिकडे. जस्ट आम्ही निघतोय आणि पब्लिक बघा इकडे किती आहे पब्लिक. तुम्हाला दाखवतो आता, एक मिनिट थांबा.
कोणता चांगला आहे
लाईन भरपूर आहे आणि लाईनीमध्ये जायला लागेल. तुम्ही बाहेरचा व्ह्यू बघू शकता.
हे घे ना, असा घे ना.
पण टायटल हे बघा बाहेरचा व्ह्यू. हा मेन आपला गेट, श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, हे बघा. आणि लाईन पण एवढी लागले. कट कर ना. आता मी गेटमध्ये प्रवेश करतोय आणि लाईन तर भरपूरच आहे. जवळजवळ अर्धा तास लागला आम्हाला. पण हे व्ह्यू बघा एक मागून पुढून सगळे साईडून, हे बघा सगळे एन्जॉय करत आहे तिकडे. ही आता आमची गेटमध्ये एंट्री आणि पब्लिक बघा. लाईन तर अजून भरपूर इकडे आहे, आम्हाला फिरून फिरून जायला लागेल कारण की पब्लिक भरपूर आहे. आणि त्याचे मंदिर बघा किती सुंदर दिसतंय बघा, तुम्हाला दाखवतोय. हे बघा,
पाऊस नाही पडला, पाऊस नाही पडला पाहिजे.
एकदम स्वच्छ आणि क्लीन. आता आम्ही थोडा जवळच आलोय, पण पाऊसचा वातावरण झालेलं आहे थोडा आणि थोडा थोडा पाऊस पण पडतोय बघा, तुम्ही बघू शकता. थोडा थोडा पाऊस पडतोय आणि थोडा बरा पण वाटतंय, थंडावा आहे थोडा. आणि अजून लाईन आहे बघा, लाईन चालू आहे अजून. आणि इकडे पण लाईन बघा, हे बघा, गेट वरून लाईन बघा, हे बघा भरपूर लाईन आहे. आणि आज संडे पण त्यामध्ये.
चला बापरे, पडतो का? जय शिवाजी.
आता मंदिरात तर भरपूर गर्दी आहे, गर्दी तर आहेच. पण आता आम्ही तुम्हाला व्ह्यू दाखवतो, सर्व सर्व दाखवतो. आणि थोडा थोडा पाऊस पडतोय बघा, हे बघा पूर्ण लादी वगैरे चिकट होणारच आहे आता, पूर्ण मंदिर तर मागणारच आहे.
इंद्रजिमी जंब पर, वाधवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रहतीस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
इंद्रजिमी जंब पर, वाधवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
सुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
सुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा द्रुमदंड पर चीता मृग झुंड पर, भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हे जिमी कंस पर, धो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी.
शिवाजी महाराजांचं संपूर्ण जीवनपट असेल. म्हणजे मला वाटतंय सर्व संतांची मादी आली, इथून सुरुवात आहे आपली. विठोबा असतील, ज्ञानोबा असतील, तुकोबा असतील, निलोबा असतील, नर आणि सोनार असेल, जनाबाई असेल, मीराबाई असेल, इथून सुरुवात आहे. शहाजीराजे, मासाहेब जिजाऊ, नंतर शहाजी शिवाजी महाराजांचा पाळणा, इथून सुरुवात डायरेक्ट छत्रपती संभाजी महाराजांच्या पर्यंत आपण शिवाजी महाराज राज्याभिषेक झाला की संभाजी महाराजांच्या पर्यंत पोहोचतोय. त्याच्यानंतर नारायणाने हा संपूर्ण इतिहास आपल्याला पाहायचा आहे. हा इतिहास तुमच्यासाठी निर्माण झालेला आहे. गेली सात वर्ष, दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस असं सलग सात वर्ष मंदिराचा कार्यक्रम चालू होता. खऱ्या अर्थानं सात वर्ष मंदिराच्या कार्यक्रमाला लागली. संपूर्ण मंदिर ते तुमच्या स्वाधीन करण्यात आलेलं आहे. लोकार्पण सोहळा, हे मंदिर तुमचं आहे आणि या मंदिराचं पावित्र्य तुम्हाला तर राखायचं आहे.
आता मंदिरावर आल्यावर असं वाटतंय का आम्ही खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जुन्या कालामध्ये आलेलो आहे.
और गर्भाची व्हावं ये तो स्त्रीची इच्छा. आणि अशा मासाई जिजाऊंच्या पोटी ते रत्न जन्माला आलं आणि अवघा
बघा, सेम टू सेम फिलिंग बघा फक्त. वाटते का नाही जुन्या कालामध्ये जे आपले शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालामध्ये आलोय.
त्रेसष्ट झिरो आठ गाडी कोणाची आहे? प्लीज आपली गाडी थोडी बाजूला घ्यायची आहे. आपल्या गाडीमुळं बाकीच्या गाड्या अडकलेल्या आहेत.
बघा डोंगर चारी साईडून आणि हा व्ह्यू बघा.
त्रेसष्ट झिरो आठ ही जी गाडी आहे ती प्लीज आपण थोडी बाजूला घ्यायची.
मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल माहिती सांगतो. शिवाजी ही तीन अक्षर आहेत ज्या तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना घडवलं, ज्या मासाहेब जिजाऊंनी मासाहेब जिजाऊ.
आता आम्ही घरी जातोय कारण की गर्दी पण खूप आहे आणि आरती पण चालू झाली. आम्ही थांबलेलो पण आम्ही परत रिटर्न आलो आणि आम्ही निघतो आता. जय शिवराय मित्रांनो.